तालुका जिल्हा सोलापूर. ही आम्ही तिथून करकंब ग्रामस्थ साऱ्या महिला ज्या आलेल्या आहेत ती सर्व मोलमजुरी करणाऱ्या महिला आहेत. यांना प्रत्येकाला घरकुलं दिलेले आहेत, परंतु आता तो माणूस कुठला काय आम्ही त्या माणसाला ओळखत सुद्धा नाही. त्या माणसानं ना जी कोण विरोध करतंय त्यांनी त्यांच्या गावातलं बघावं, त्यांच्या तालुक्यातलं बघावं. आमच्या गावातलं बघायला आमचे विरोधक आहेत ते समर्थ, आमचे कार्यकर्ते आहेत समर्थ, सरपंच आहेत समर्थ, तालुक्यातले लोक आहेत समर्थ. त्यांनी आमच्या गावात अजिबात तोंड खुपसू नये आणि आमच्या गावात त्यांनी येऊन काहीही खुपसा खुपशी करू नये. आणि आमच्या गावातल्या एखाद्या विरोधकांनी सांगितलं असलं त्यांनी नीट आधी येऊन पाहणी करावी, पाहावे आपणाशी आपण आधी पाहावे आपण तिथं काय झाले ते, आणि मग परत विरोध करावा. काय न पाहता हवेत उगाच काहीतरी बोलायचं, उगाच काहीतरी अफवा उठवायची, ही सारं चुकीचं आहे. सारं व्हायरल सत्य नाही, काही सुद्धा नाही त्यात सत्य. तर तुम्ही ही सारी शासनाला आमची एक विनंती आहे. आणि जी शेततळे ती झाले, जी तिथं जी जी शेतकरी आहेत ती सारी शेतकरी तिथं उभा राहून त्यांनी काम करून घेतले. का चुकीचं काम आहे, का शेतकरी चुकीचं काम करू देतील तिथं? ती त्यांनी लगेच तक्रार केली असती. इतक्या दिवस त्यांना त्रास होता, त्यांचा त्रास थोडा दूर झाला आहे तिथला. आणि ही त्या विरोधकांनी कोणी काय तरी लावली असेल चुकली, काय आपल्या कोणाचं नाव घ्यायचं नाही त्याच्यात, पण त्या जी माणसं माणूस जी कोण तिथं विरोधक आहे ना ती काय करतोय सांगतोय, त्यांनी आमच्या करकमध्ये तोंड खूप नाही, एवढी आमची त्यांना विनंती आहे. आम्ही काय त्यांना भांडण करत नाही, काय नाही. त्यांनी फक्त त्यांच्या गावातलं पाहावं, त्यांच्या तालुक्यातलं पाहावं. आमचा ही करकंब गट कसा आहे, पुणे जिल्ह्यात सोलापूर जिल्ह्यात एक नंबर गट आहे आमचा करकंब, इतकी लोकसंख्या आमच्या करकंबची. हा, तर त्याच गतीनं तिथला सारा विकास झाला पाहिजे अशी आमची एक महाराष्ट्र शासनाला आणि आयुक्ताला एक विनंती आहे आमची. आणि ह्या गोरगरीब साऱ्या महिला ज्या आलेल्या आहेत ही साऱ्या गोरगरीब आहेत, हे एकही महिला घरी राहणार नाही. ह्यांच्या मागे बचत गट आहेत, ह्यांनी घरं बांधली, मग घरकुल मंजूर झाल्यावर घरं बांधली साहेब. मग एखादा हप्ता मागं झाला असेल, हा बचत गट काढल्यात, बचत गटात पैसे त्यात घातलेत तेव्हा घर उभं का बरं एक लाख वीस हजार मध्ये घर होतं का साहेब सांगा तुम्ही? संडास बाथरूम होतंय का? मग जी विरोधक आहे ना त्यांनी मंत्रालयात जावं, तिथं विधानसभेत जावं आणि घरकुलाला पैसे आगाव द्या म्हणावं, असले काड्या खाण्यापेक्षा हा तिथं जावं म्हणावं. तिथं घरकुल होत नाही ना एक लाख वीस मध्ये, पाच लाख द्या, तिथं उपोषण करा, आम्ही जातो ना त्याच्या पाठीमागं. हा असं काहीतरी उगा काहीतरी भ्रष्टाचार करायचा, काहीतरी काहीतरी सांगायचं. आणि या महिलांचा सारा हप्ता तटवल्यात, ती सारा चुकीचा आहे, अन्याय केला साऱ्या या महिलांवर त्यांनी. एकही महिला गरीब असणार नाही, साऱ्या महिला कामाला रोज जाते त्या आणि त्यांच्या सहकुशीने आलेली आहेत ती. आणि ह्या मालकाने इतकं काम त्यांचं चांगलं आहे, ते काय नुसतं पाच वर्षांनी एकदा घरी येत नाहीत ती मालक, ही सरपंच कुणा सुखात दुःखात सारखं सहभागी असतात ती. आणि त्यांचं काम चांगलं चाललेलं त्या माणसाला पटत नाही, गावाच्या विरोधकांना पटत नाही, म्हणून ते काय तर काड्या खावते ती. तर यात तुम्ही काही त्यांच्याकडे दुर्लक्ष करा शासनानं. आणि आयुक्तांना माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.